मेष राशी. आज तुमचा मूड शांत असेल. तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. कुटुंबातील सदस्यांसोबत थोडी नाराजी वाढू शकते. अनुभवी व्यक्तींच्या सल्ल्याने तुम्हाला फायदे मिळतील. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा चांगला वापर करू शकाल. वृषभ राशी. माध्यमांशी संबंधित लोकांना सन्मान मिळू शकतो. तुमच्यात उत्साह आणि आनंदाची भावना असेल. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. तुम्ही लहान मुलांच्या संगोपनाकडे लक्ष द्या. आज कोणालाही कठोर शब्द बोलणे टाळा. मिथुन राशी. एखादी महत्त्वाची गोष्ट हरवू शकते. तुम्हाला थोडीशी चिंता वाटू शकते. सर्दी आणि ॲलर्जीमुळे त्रास होण्याची शक्यता आहे. तुमचे विरोधक तुमच्याविरुद्ध कट करू शकतात. व्यवसायात अडचणी येण्याची शक्यता आहे. कर्क राशी. व्यवसायात तुम्हाला कामाची पद्धत बदलावी लागू शकते. मुलांसोबत काळजीपूर्वक वागावे लागेल. सोशल मीडियाचा वापर जपून करा. मुले अभ्यासाकडे दुर्लक्ष करू शकतात. तुमच्या कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम मिळतील. सिंह राशी. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता. वाढत्या खर्चात कपात करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील. व्यवसायात असलेल्यांसाठी दिवस चांगला आहे. तुमच्या भविष्यातील योजनांबाबत जागरूक राहा. कन्या राशी. तुम्ही प्रियजनांसोबत मंदिरात जाऊ शकता. आज काही लोक तुमच्याकडून कर्ज मागू शकतात. कोणाशीही वाद घालू नका. सरकारी तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. तुमच्या भावंडांना अडचणी येऊ शकतात, त्यांना मदत करा. तूळ राशी. करिअरमधील ताण कमी होईल. पूर्वीच्या कठोर परिश्रमामुळे लक्षणीय फायदे मिळतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. परिस्थितीमुळे थोड्या त्रासाला सामोरे जावे लागू शकते. लोक तुमचा सल्ला गांभीर्याने घेतील. वृश्चिक राशी. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही मित्रांसोबत वेळ घालवाल. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. तुमच्या समर्पण वृत्तीने लोक प्रभावित होतील. व्यवसायात कामाचा ताण कमी होईल. धनुराशी. नकारात्मक विचार टाळा आणि सकारात्मक राहा. जुने कर्ज फेडण्यात तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या. वैवाहिक जीवनात मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला पूर्वी उधार दिलेले कर्ज परत मिळू शकते.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. कुटुंबासोबत धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. तांत्रिक विषयांचे ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न कराल. लोक तुमचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकतील. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. कुंभ राशी. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरची चिंता असू शकते. तुमच्या वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील वस्तू खराब होऊ शकतात. उत्पन्नाच्या संधी थोड्या कमी होऊ शकतात. मोठ्या प्रकल्पात पैसे गुंतवताना काळजी घ्या. मीन राशी. आज अनावश्यक सल्ला देऊ नका. दुखापत होण्याची शक्यता असल्याने सावधगिरी बाळगा. तुम्हाला जोडीदाराच्या आरोग्याची काळजी असेल. मुलांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. कोणताही नवीन प्रकल्प लगेच सुरू करू नका.